गेल्या 3 महिन्यांपासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचं अख्खं कुटुंब झटतंय. यामध्ये सगळ्यात आघाडीवर आहेत ते देशमुखांचे बंधू Dhananjay Deshmukh. या 3 महिन्यांच्या काळात धनंजय देशमुखांनी अत्यंत संयमाची भूमिका घेतल्याचं दिसून आलं. यावेळी त्यांच्या पाठीशी त्यांचं कुटुंब आणि नातेवाईक ठामपणे उभे राहिले. पण आता देशमुखांना साथ देणारा त्यांचा साडू दादा खिंडकर याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात खिंडकर एका तरुणाला पाईप आणि पट्ट्यानं मारहाण करत असल्याचं दिसून येत आहे. या व्हिडिओमुळं तीव्र प्रतिक्रिया उमटल्यानंतर पोलिसांनी त्याची दखल घेत गुन्हा दाखल केला. दरम्यान खिंडकर यानं हे प्रकरण कधीच मिटल्याचंही सांगितलं. पण तरीही खिंडकर गुरुवारी सकाळी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलिसांना शरण आला. पण खिंडकरनं केलेल्या मारहाणीचं हे प्रकरण नक्की आहे काय? प्रकरण मिटल्याचं सांगूनही खिंडकर पोलिसांना शरण का आला? दादा खिंडकर नेमका आहे कोण? त्याच्यावर कोणते आरोप होत आहेत? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी दादा खिंडकरनं केलेल्या मारहाणीचं प्रकरण नक्की आहे काय ते बघूयात. दादा खिंडकरनं काही महिन्यांपूर्वी एका तरुणाला मारहाण केली होती. त्याचा व्हिडिओ आता व्हायरल झाला. त्या व्हिडिओत दादा खिंडकरसह इतर 5-6 जण omkar satpute या तरुणाला पट्टा, काठ्या आणि पाईपनं जोरदार मारहाण करत असल्याचं दिसतंय. त्यात एक पोलीसही असल्याची माहिती देण्यात येते. omkar satpute हा खिंडकरच्याच बाभळगाव गावातला आहे. दादा खिंडकरसह मारहाण करणारी दुसरी व्यक्ती पोलीस कर्मचारी असल्याचं सांगितलं जात आहे. काही महिन्यांपूर्वी ओंकारनं दादा खिंडकर आणि त्याच्या गँगविरुद्ध पोलिसात तक्रार दिली होती. तसंच ओंकारनं दादा खिंडकरचा एक व्हिडिओ बनवला होता. त्याचा राग खिंडकरच्या मनात असल्याची माहिती आहे. त्यातूनच खिंडकरनं ओंकार सातपुतेला अमानुषपणे मारहाण केल्याचं बोललं जातं. त्यासाठी 7 जणांनी मिळून आधी ओंकारचं अपहरण केलं, नंतर त्याला खिंडकर याच्या शेतात नेऊन मारहाण करण्यात आली. ही घटना साधारण 6 महिन्यांपूर्वी घडल्याचं सांगितलं जातं. पण मारहाणीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर खिंडकरवर जोरदार टीका व्हायला लागली. अगदी Dhananjay Deshmukh यांनीही यावरून आपला संताप व्यक्त केला. जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे, मारहाण करणारा कोणीही असो त्याला शिक्षा झालीच पाहिजे, मग तो आमचा नातेवाईक असला तरीही चालेल, असं Dhananjay Deshmukh म्हणाले. मारहाणीचा व्हिडिओ बघितल्यानंतर पिंपळनेर पोलिसांनी सुओमोटो कारवाई केली. 12 मार्चच्या रात्री तरुणाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी खिंडकरवर पिंपळनेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. खिंडकर विरोधात कलम 307, अपहरण, कट रचणं यासह इतर कलमांखाली गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर खिंडकर 13 मार्चला सकाळी 11 वाजता बीड पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन पोलिसांना शरण आला. तिथं पोलिसांनी त्याला अटक केली. आता हा दादा खिंडकर नेमका आहे कोण, त्याच्यावर होणारे आरोप काय ते बघूयात.
dada khindkar हा बीडच्या बाभळगावचा सरपंच आहे. गेल्या 10 वर्षांपूर्वी तो राजकारणात सक्रिय झाला. सध्या तो राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जातं. तो देशमुख कुटुंबियांच्या जवळचा नातेवाईक आहे. मृत देशमुखांचे बंधू Dhananjay Deshmukh यांचा तो साडू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तो सावलीसारखा देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी उभा राहिल्याचं सांगितलं जातं. देशमुखांच्या हत्येतील मुख्य आरोपी वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यासाठी Dhananjay Deshmukh आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी जानेवारीत आंदोलन केलं होतं. त्यावेळी टाकीवर चढलेल्या Dhananjay Deshmukh यांच्यासोबत 2 व्यक्ती होत्या. त्यातील एक दादा खिंडकर होता. त्यावेळी टाकीवर चक्कर आलेल्या धनंजय यांना दादानंच सावरलं होतं. पण दादा खिंडकरवर याआधी काही गुन्हे दाखल असल्याची ही माहिती आता समोर येते. बाभळगावचा सरपंच असलेल्या दादा खिंडकर विरोधात 12 गुन्हे दाखल असल्याची माहिती देण्यात येते. त्यातील 6 गुन्हे हे पिंपळनेर पोलीस ठाण्यात आहेत, तर 4 गुन्हे बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणि 2 गुन्हे पेठबीड पोलीस ठाण्यात दाखल असल्याचं सांगितलं जातं. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यावर जीवघेणा हल्ला, रस्त्यात अडवून लूट करणं अशा गंभीर गुन्ह्यांचाही समावेश आहे. तसंच नागपूर इथे तरुणांना नोकरी लावतो म्हणून पैसे उकळून फसवणूक केल्याप्रकरणी 420 अंतर्गतही खिंडकर विरोधात गुन्ह्याची नोंद आहे. यासोबतच आणखी एका व्हायरल झालेल्या व्हिडिओत ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या गाडीची तोडफोड करून घरावर हल्ला करताना काही लोक दिसत आहेत. त्यात काही तरुणांनी हातात काठ्या, तलवारी, रॉड घेतल्याचं दिसून येत आहे. या हत्यारांच्या जोरावर ते घर आणि गाडीची नासधूस करताना दिसत आहेत. त्यातील 2-3 तरुण घराच्या भिंतीवरून पहिल्या मजल्यावर चढल्याचं दिसून येत आहे. त्यात दादा खिंडकर असल्याचंही बोललं जात आहे. याबाबत माध्यमांशी बोलताना परमेश्वर सातपुते म्हणाले, दादा खिंडकर हा वाल्मिक कराडपेक्षाही मोठा गुंड आहे. त्याच्यावर चोऱ्या आणि दरोड्याचेही आरोप आहेत. आपल्या विरोधात तक्रार देणाऱ्या फिर्यादींना मारहाण करून दमदाटी करणं, त्यांना तक्रार मागे घ्यायला लावणं असेही प्रकार खिंडकरनं केलेत. व्हायरल झालेला हा व्हिडिओ त्याचा एक भाग असल्याचीही आता चर्चा सुरू आहे. दरम्यान ग्रामपंचायतीसह इतर गाव पातळीवरील राजकारणात सक्रिय असलेल्या दादा खिंडकरचे अनेक वाद झाले असल्याचंही सांगितलं जात आहे. दरम्यान ओंकार सातपुतेला मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दादा खिंडकरनं याबाबत माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. आम्ही पहिल्यापासूनच santosh deshmukh हत्या प्रकरणी आरोपींविरोधात ठाम भूमिका घेतली आहे. देशमुख कुटुंबासोबत आम्ही पहिल्यापासून आहोत. त्यातूनच आधीच देशमुख कुटुंबाला बदनाम करून प्रकरणाला वेगळी दिशा देता येते का असे प्रयत्न केले जात होते. मात्र त्यात कोणालाही यश आलं नाही. त्यानंतर आमच्यासारख्या देशमुख कुटुंबाला मदत करणाऱ्या लोकांना आता टार्गेट केलं जाऊ लागलंय. त्याचाच एक भाग म्हणून माझा जुना व्हिडिओ आता व्हायरल करण्यात आलाय. पण omkar satpute हा माझ्या गावातील आहे. आम्ही आमच्यातील सगळे समज गैरसमज आधीच दूर केलेत. आता आम्ही सोबत आहोत. हा आमच्या घरातील वाद होता. मात्र जुनी प्रकरणं काढून देशमुख प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा हा प्रयत्न आहे. पण हा हेतू कधीच साध्य होणार नाही असंही खिंडकरनं माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं.
पण एकीकडं खिंडकरनं हे असे आरोप केले असतानाच गुरुवारी तो पोलिसांना शरण आल्यानं त्यावरूनही प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. जर खिंडकर निर्दोष आहे तर तो पोलिसांना शरण का गेला, अशी चर्चा सध्या बीडमध्ये सुरू असल्याचं बोललं जात आहे. पण त्यामागचं कारणही आता समोर येत आहे. खिंडकरनं केलेल्या मारहाणीचं हे प्रकरण जुनं असलं आणि ते मिटलेलं असलं तरी आपल्यामुळं देशमुख कुटुंबियांवर कोणीही सवाल उठवू नये यातूनच खिंडकरनं गुन्हा दाखल झाल्यानंतर गायब न होता थेट पोलीस अधीक्षक कार्यालय गाठल्याचं आता बोललं जात आहे. एकीकडं हे सगळं घडत असतानाच आता दादा खिंडकरनं ज्या ओंकार सातपुतेला मारहाण केली त्या ओंकारचाही एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात ओंकार सातपुते हा 4-5 जणांसह संजय बावणे नावाच्या तरुणाला पट्टा आणि काठ्यानं मारहाण करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं ओंकार सातपुतेही गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याची चर्चा होते. पण आता दादा खिंडकरवर गुन्हा दाखल झाल्यामुळं तो पोलिसांना शरण आल्यामुळं आता पोलीस कोणती कारवाई करणार, दादा खिंडकर या प्रकरणात खरंच दोषी आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? दादा खिंडकर खरंच दोषी आहे की त्यानं केलेल्या आरोपांनुसार संतोष देशमुख प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा हा प्रयत्न आहे? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.